सुमारे 70च्या दशकात मुंबई ठाण्यानंतर शिवसेना नाशिकमध्ये पोहोचली. पारंपरिक पक्ष त्यांच्या नेत्यांच्या एकाधिकारशाहीला अरेला कारे म्हणण्याची हिंमत शिवसेनेनं दिली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं कणखर नेतृत्व साऱ्यांनाच भावलं आणि सेनेची पाळेमुळे नाशिकमध्ये पसरू लागली आणि नाशिक रोड भागातील देवळाली गावात शिवसेनेची पहिली शाखा स्थापन झाली. म्हणूनच इथल्या शिवसैनिकांना या घटनेचा खूप अभिमान आहे. अशा या पोलादी संघटनेचा वर्धापन दिन नाशिक रोडला लाडू वाटप करून साजरा करण्यात आला. 80% समाजकारण आणि 20% राजकारणाचा वसा घेतलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचा 58वा आणि देवळाली गाव शाखेचा 56वा वर्धापन दिनानिमित्त शिवसेनेचे युवा नेते योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांनी तमाम शिवसैनिकांना लाडू वाटप करून भगव्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सहसंपर्क प्रमुख दत्ताजी नाना गायकवाड, माजी आमदार योगेश घोलप, केशव पोरजे, अस्लम मणियार, योगेश गाडेकर यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दत्ता गायकवाड, योगेश घोलप, योगेश गाडेकर यांनी शिवसेनेच्या वाटचालीचा आढावा घेतला.
अनेक वादळ आली, अनेक लोक शिवसेना सोडून गेले, अनेकांनी गद्दारी केली आणि या ठिकाणी भारतीय जनता पक्षासारख्या ज्यांना 25 वर्ष आम्ही बरोबर घेऊन गेलो त्या लोकांनी आमचा विश्वासघात केला. एवढंच नव्हे तर जे काही आमच्याकडून गद्दार झाले त्यांना बळ देण्याचं काम केलं. एवढंच नव्हे तर आमचं नाव, आमचं चिन्ह या ठिकाणी चोरण्याचं काम त्यांनी केलं. परंतु महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता हे शिवसेना प्रमुखांच्या विचाराची आहे, उद्धवजींच्या विचाराची आहे आणि म्हणून या जनतेने या लोकसभा निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की खरी शिवसेना कोणती. खरी शिवसेना ही उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज वर्धापन दिन आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये तळागाळातला आमचा प्रत्येक शिवसैनिक अतिशय मोठ्या उत्साहानं या ठिकाणी या उत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्या सर्व शिवसैनिकांचे मी आभार मानतो आणि येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये या गद्दारांना यांची जागा दाखवण्यासाठी आपण सज्ज राहा अशा प्रकारचं आव्हान सर्व शिवसैनिकांना करतो.
अनेक संघर्षाचा काळ आपल्या ह्या शिवसेना पक्षाने बघितला, अनेक खस्ता खाल्ल्या, अनेक जण मोठे होऊन सोडून गेले, पण त्यात कुठेही शिवसेना कधी डगमगली नाही आणि डगमगणार नाही. शिवसेना ती जो महाराष्ट्रामध्ये जो झंझावात सुरू आहे तो नक्कीच असाच चालू राहील. कोणी आल्याने गेल्याने फरक पडणार नाही. आमच्या देवळाली गावची शाखा हिला सुद्धा 66 साली मुंबईत उद्घाटन झालं आणि 67 साली 68 झाली आपल्या देवळाली गावची ही नाशिक जिल्ह्यातील उत्तर महाराष्ट्राची पहिली शाखा आणि या शाखेचा देखील आज वर्धापन दिन आम्ही सर्व शिवसैनिक मोठ्या उत्साहामध्ये सर्व युवक ज्येष्ठ शिवसैनिक उत्साह साजरा करतोय. मी आपल्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना मनापासून शुभेच्छा देतो. गेल्या 58 वर्षामध्ये अनेक चढ उतार ह्या पक्षाने बघितले आणि पुढे या शिवसेनेचा झेंडा येत्या विधानसभेवर, लोकसभेला तर आपण वातावरण बघितलं, पण विधानसभेला देखील शिवसेनेचा झेंडा विधानसभेवर फडकल्याशिवाय राहणार नाही असा आमच्या शिवसैनिकाचा खात्री विश्वास.
प्रतिमा पूजन करून, गोड तोंड करून, लाडू वाटपाचा कार्यक्रम करून, गोड तोंड करून आजचा वर्धापन दिन अतिशय आनंदात व उत्साहात या ठिकाणी साजरा करण्यात आला. नाशिक रोड देवळाली गावासह संपूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये अतिशय आनंदाने हा शिवसेनेचा वर्धापन दिन शिवसैनिक मोठ्या दिमाखाने साजरा करतात. आपण बघत असाल की आत्ताच्या या येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने जे भरभरून दिलेलं प्रेम ते बघता शिवसैनिकांचा उत्साह अतिशय जोमाने वाढला असून या गद्दारांना गाडण्यासाठी शिवसैनिक पुन्हा एकदा सज्ज झाला आहे आणि येत्या विधानसभेवरती शिवसेनेचा भगवा हा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास तळागाळातील सर्व शिवसैनिकांना आहे. हेच प्रतीक म्हणून आम्ही हा शिवसेनेचा वर्धापन दिन शिवसैनिकांमध्ये जोश उत्साह निर्माण व्हावा, तो तसाच द्विगुणित होत जाऊ याकरता हा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. 1966 रोजी हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी या शिवसेनेची स्थापना केली व अनेक चढ उतार या गेल्या 58 वर्षामध्ये पक्षाने बघितले, पण कुठेही न डगमगता शिवसैनिकांच्या जोरावरती, कारण की मला चांगलं आठवतं की बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की जर तुम्ही शिवसैनिक असाल तरच मी शिवसेना प्रमुख. हे नातं शिवसैनिकांचं अतिशय मातोश्रीबद्दल असलेलं प्रेम हे आजही खूप निष्ठा आहे, निष्ठावान आहे, निष्ठावानांचं आहे हे सिद्ध झालेलं आहे. असेच सर्वांनी एकोप्याने राहावं व आपल्या या पक्षाला बळकटी द्यावी. मी पुन्हा एकदा संपूर्ण नाशिककरांना, देवळालीकर, देवळाली गावांना, या उपस्थित सर्व शिवसैनिकांना वर्धापन दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. जय.
या प्रसंगी महिला नगरसेविका सुनीता कोठुळे, उत्तम कोठुळे, संदीप आवटे, योगेश शिंदे, योगेश देशमुख, योगेश फोर, संतोष शिंदे, स्वप्नील शहाणे, अतुल धोंगडे, पक्षाचे सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना तसेच देवळाली गावातील सर्व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत उत्तुंग यश मिळाल्यानं सर्वांचे हौसले बुलंद झाल्याचं आढळून आलं. विजयाची ही परंपरा विधानसभा निवडणुकीत अशीच सुरू राहील असा मानस या निमित्तानं व्यक्त झालाय. प्रतिनिधी प्रशांत जेजुरकर, Disha News, Nashik road.